कलकत्त्यामधील डॉक्टरचं प्रकरण ताजं असताना अशामध्येच आता बदलापूरमध्ये अशी एक गोष्ट घडलेली आहे, जी घटना ऐकून अनेक जणांना तीव्र संताप होत आहे आणि याच कारणामुळे बदलापूर बंद पाडलेलं आहे, रेल्वे पण बंद केलेले आहेत आणि सोबतच शाळेची सुद्धा तोडफोड केलेली आहे. आणि या घटनेमध्ये ज्या मुलींचं वय आहे ते ऐकून अनेक जणांना विश्वासच बसत नाही किंवा अशा मुलीवर सुद्धा अशा प्रकारची घटना होऊ शकते हे ऐकून अनेक जण खूप जास्त चिडलेले आहेत आणि बरेच जण जो आरोपी आहे त्याला फाशी देण्याची सुद्धा मागणी करत आहेत. तर नक्की काय आहे घटना? तर बदलापूरच्या एका शाळेमध्ये चौदा ऑगस्ट रोजी त्या शाळेतील जो सफाई कर्मचारी होता त्याने दोन मुलीवर अत्याचार केलेले आहेत आणि या मुलींचे वय आहे, एका मुलीचं वय आहे तीन वर्ष आठ महिने आणि दुसऱ्या मुलीचं वय आहे सहा वर्ष. एवढ्या कमी वयाच्या मुलींना काहीच समजत नव्हतं आणि अशा मुलीवर त्याने जबरदस्तीने अत्याचार केलेला आहे. आणि विशेष म्हणजे मुलींना वॉशरूमला घेऊन जायची जिम्मेदारी त्याचीच होती आणि तो शाळेमध्ये साफसफाईचं काम करत होता. म्हणजेच शाळेमध्ये जो चपराशी होता त्यानेच ही घटना केलेली आहे. आणि आता बरेच जण चपराशी वगैरे किंवा शाळेचा जो स्टाफ असतो त्यावर डाऊट घेत नसतात, परंतु याचाच फायदा घेऊन त्यांना अशा प्रकारचा अत्याचार केलेला आहे. आणि विशेष म्हणजे ही गोष्ट समोर पण आलेली नसती, परंतु त्या मुलींचं वय खूपच कमी होतं आणि त्यांना काय सांगावं हे सुद्धा समजलं नसतं. परंतु चौदा ऑगस्टला ही घटना झाल्यानंतर त्यांना त्रास होत होता आणि त्यांनी आईवडिलांना असं सांगितलं की की शू करायच्या ठिकाणी मुंग्या चावल्यासारखं होतंय किंवा खूप जास्त त्रास होत आहे. त्यानंतर त्या दोन मुलीच्या पॅरेंट्सनी एकमेकाला बोललं आणि दोघी पण मुलींचं असंच म्हणणं होतं आणि त्या शाळेत पण जायचं म्हणत नव्हत्या. आणि त्याच्या डिटेलमध्ये गेल्यानंतर हे मॅटर उघडकीस आलं आणि विशेष म्हणजे पालकांनी जेव्हा कंप्लेंट केली तेव्हा पोलिसांनी पण तातडीने ॲक्शन घेतली नाही किंवा त्यावर टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत होते आणि याच कारणामुळे बदलापूरमधील व्यक्ती संतप्त झाले आणि बदलापूर बंद पाडण्याचा प्रयत्न केला आणि बदलापूर बंद पाडलं तेव्हाच ही गोष्ट मीडियामध्ये आले आणि आणि आता सगळीकडेच याची चर्चा होत आहे आणि आता अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा डायरेक्ट फाशीची मागणी केली आहे.